नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. भारत देशासाठी सैनिक या भरतीमध्ये विठ्ठल दत्ता नरोटे, पांगरी येथील भूमिपुत्र यांची नियुक्ती झाली आणि त्याच्यानंतर त्यांचं प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर घरी येते वेळेस खरोखरच रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये इस्लामपूर सर्कलमधील सर्व जनता त्यांचे स्वागत करून मनोबल अभिमानानं सर्व जनतेचं वाढलं आणि लोक अक्षरशः नाचू लागले, आनंद करू लागले एखाद्या उत्सवावाने. खरोखरच देशासाठी हा भूमिपुत्र जेव्हा आला तेव्हा आई वडील सर्वच त्यांचे गणगोत तिथं होते.
इस्लापूर सर्कलमध्ये आजचा दिवस हा महोत्सव दिवस आज सर्व जनतेमध्ये आनंद दिसून आला. लोकांचे डोळे भारावून गेले आणि चेहऱ्यावरचे स्मित आज दिसू लागले आणि नाचणं, आनंद, पेढा वाटणं या सर्व गोष्टी लोकांच्या तिथं दिसून आल्या. आणि त्यानंतर खरोखरच रॅ रॅलीच्या स्वरूपाने या भूमिपुत्राला इस्लापूर ते पांगरीपर्यंत त्यांची मिरवणूक काढण्यात आली. खरोखरच हा दिवस आजचा इस्लापूर सर्कलमधील व महाराष्ट्रामधील आणि देशासाठी गर्वाचा दिवस म्हणावे लागेल, जेणेकरून असे भूमिपुत्र या इस्लापूर सर्कलमध्ये तयार होणं हे गरजेचं आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.